ही चूक मानता की नाही? मला फक्त तू चूक, तुमची जी चूक आहे ती तुम्ही मानता की नाही मानता?
तुम्ही हो किंवा नाही तुम्ही वकिली सारखं बोलताय.
मला फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. वकील नाहीये मी, मी पत्रकार आहे, पत्रकार असेल हा, मग तुमची चूक आहे की नाही ना?
हो किंवा नाही. आणि आपण तिथून सुरू केलं होतं, तुम्ही नाही येऊ शकत असं इथपर्यंत.
नाही, बोला ना, बोला.
मला बोलावं लागेल पहिले. मी तिच्या तिथंच उभं राहील.
बोला ना, इथे सगळ्या महिलाच आहेत, तुम्ही महिला आहेत आणि
हो हो, पण आपण तिथे सुरू केलं होतं. बघा मी कुठे आहे.
मागे तुम्ही चाललात, घाबरून मागे तुम्ही चाललात, पुढे मी नाही, मी माझ्याच जागेवरती आहे, मी माझ्याच जागेवरती आहे मॅडम, मी इकडेच आहे.
घाबरण्यात नव्हते तुम्ही, मी जर तिथं होते.
कॅमेरा तुम्हाला रिवाइंड करून दाखवतो. याचा अर्थ तुम्ही चूक आहे, तुम्हाला चूक मान्य नाही करायची.
अरे बाबा, मी तुम्ही सुरू केलंय ना, म्हणजे की मोठ्यात मोठी
मग मग माझा प्रश्न, माझा फक्त एकच प्रश्न आहे, माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही जो टीव्ही बाहेर काढलाय तुमच्या वरिष्ठांना सांगितलंय, मग ती तुमची चूक आहे?
नाही.
बस बस माझं उत्तर द्या.
हो, कारण
ऑक्सिजनचं काहीतरी आलं होतं, जे म्हणजे डोनेट केलेल्या आलेल्या वस्तू आहेत त्या देखील गायब आहेत. टीव्ही गेला हा अकरा तारखेला गेला गुरुवारी.
मग जेव्हा मेसेज टाकला तेव्हा मेसेजचा काय रिप्लाय आला?
मेसेजचा काहीच रिप्लाय नाहीये त्याच्यात. हो, रिप्लाय काहीच नाहीये.
अजून काय काय वस्तू आहेत ज्या आरोग्य केंद्रातल्या गेल्या बाहेर?
त्याच वेळी आम्हाला माहिती पडलं की इथून कूलर गायब आहे, कूलर पण गायब आहे, कचऱ्याच्या कचऱ्याच्या पेटी पण गायब आहेत.
तो भांडी चोरीला जातोय, तक्रार का दाखल केली नाही?
कर्मचाऱ्यांनी नाही केली.
कर्मचाऱ्यांनी नाही केली तर तुम्ही तरी करायला पाहिजे ना मॅडम. जर तुम्ही आशा वर्करचे हेड आहेत तर तुम्ही सांगायला पाहिजे, वरिष्ठांना कळवायला पाहिजे की इथे अशा प्रकारची चोरी होते म्हणून.
आम्ही वरिष्ठांना आम्ही त्यांनाच सांगितलं कर्मचाऱ्यांना, ह्या चोऱ्या होतात मग तुम्ही का बोलत नाही, मग तो त्यांचा प्रश्न होता.
तुम्ही सांगायचं काम केलं.
आम्ही सांगायचं काम करतोच.
कंप्लेंट कोण करायला तर तेव्हा मॅडम बोलतात की यांना हेच उद्योगधंदे आहेत का, हेच टाइम भेटलाय का, चुकीचं आहे. हा, मग मी ऐकलं ना, पण मी समोर आहे त्यांना बोलले तुम्ही, पण हे बोलायची पद्धत आहे का तुमची? इकडची हेड आहे तर तुम्ही काय झोपा काढतात का येऊन इकडे? तुमच्या समोर वस्तू जातात त्या, आणि वरतून तुम्ही तुमची भाषा कोणती आहे, यांचा ऍटिट्यूड बघा. या जेव्हा कंप्लेंट किंवा या गोष्टी चालल्या आहेत तेव्हा या स्वतः उठून बोलायला पाहिजे, हा आम्हाला तक्रार करायची, तर या बोलतात हेच दिवस भेटला का तुम्हाला, हेच टाइम आहे का उद्योगधंदे आज?
मेसेज हा बघा, मेसेज आहे.
ये गलत नहीं रहेंगी तो एक मिनिट, आगाशी ग्रुपवर आहे का?
हो, आगाशी ग्रुपवरच मेसेज आहे.
दाखवा जरा, दाखवा.
हा बघा, बिनधास्त मेसेज आहे म्हणून आम्ही बोलतोय.
एक मिनिट, एक मिनिट.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे आगाशीतील पुरापाड्यामधील आयुष्यमान आरोग्य केंद्रामध्ये. या ठिकाणी काही वस्तू अचानकपणे गायब झाल्याच्या आशा वर्कर्स ज्या आहेत त्यांनी आरोप केलेला आहे. सध्या माझ्यासोबत ज्यांच्यावरती आरोप झालेला आहेत डॉक्टर दीपाली मॅडम, त्या देखील आहेत. सुरुवातीला मी दीपाली मॅडम यांना विचारणार आहे, मॅडम तुमच्या आशा वर्कर अशा म्हणतात की टीव्ही आहे, छोट्या मोठ्या काही वस्तू आहेत, कूलर आहे, कचऱ्याचे डबे आहेत, इतर ज्या काही छोट्या मोठ्या वस्तू आहेत त्या तुम्ही इन्चार्ज झाल्यापासून गायब झालेल्या आहेत, तुमचं काय मत आहे?
अं, पहिली गोष्ट, कचऱ्याचा डब्बा, भांडे किंवा ज्या कूलर, ते मीच पाहिलं नाही. मी जेव्हापासून जॉईन झालेली आहे, मी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला इथे जॉईन झालेली आहे, तेव्हापासून त्या गोष्टी मीच पाहिलेल्या नाही. हा टीव्ही एक होता जो खराब झालेला होता, जो पहिल्यापासून इथे होता, तर मी तो टीव्ही रॅप करून वरती ठेवला आणि एसबीआय ने आम्हाला डोनेट केलेला टीव्ही वर काढला. जो सुरू आहे टीव्ही तो वर काढला आणि लावला.
तुम्ही इकडचे इन्चार्ज आहात, प्लस डॉक्टर पण आहात. तुम्हाला एक सरकारी नियम मी सांगतो, डॉक्टर आहात तुम्ही, एक सरकारी नियम मी तुम्हाला तरी पण सांगतो की सरकारी एखादं कार्यालय असेल, रुग्णालय असेल, आरोग्य केंद्र असेल, इवन छोटासा हॉस्पिटल जरी असेल, तिथून एखादी वस्तू जर बाहेर काढायची असेल तर आपले जे इन्चार्ज असतात त्यांना ते कळवावे लागतात. तुम्ही कळवलं का?
टीव्ही रिपेअरिंग साठी मी पहिले इलेक्ट्रिशियनला बोलवलं, कारण मला कळलं पाहिजे.
नाही, माझा प्रश्न तुम्हाला नाही कळला. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही टीव्ही रिपेअरिंगला दिलात, हे तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगितलं का?
नाही, कारण की त्याचा खर्च किती येतो त्याचं एस्टिमेट पहिले मला करायचं.
का नाही सांगितलं? पण तसा रूलच नाही ना. आता जर सम ऐका ना, मी तुमच्या एक डॉक्टरकीच्या भाषेत सांगतो, सुई ज्या जागेत लावायची त्याच जागेत लावणार का दुसऱ्या जागेत लावणार तुम्ही?
हा, तो रूल ज्या जागेत लावायचे त्याच जागेत लावणार.
बरोबर आहे ना? मग आता तुम्ही सुई दुसऱ्या जागेत लावलेत, मग हा तुमचा ही तुमची चूक नाहीये का?
माझी सर्वात मोठी चूक ही आहे की ज्या वेळेस मी टीव्ही रिपेअरिंगला दिला त्यावेळेस मी त्याची लेखी नोंद करायला पाहिजे होती. प्लस त्यावेळेस जेव्हा टीव्ही येस येस आणि त्यावेळेस जे जे कर्मचारी उपस्थित होते ना, मी त्याच्यावर त्याची साईन घ्यायला पाहिजे होती की आमच्या समोर मॅडमनी टीव्ही
मग ही तुमची चूक आहे मान्य करताना. अच्छा चला, माझा दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही टीव्ही कधी नेलात?
टीव्ही गुरुवार शुक्रवारच्या तशात नेलेला आहे.
तारीख
Date really I don't know, मी त्याच्यासाठीच म्हणते पाच सहा दिवस झाले असतील.
किती दिवस झाले? किती दिवस झाले? तुमच्या टीव्ही वाल्याला जेव्हा आम्ही फोन केला तो सांगतो तीन दिवस, तुम्ही सांगतात पाच सहा दिवस, आणि तुमच्या आशा वर्कर सांगतात अकरा दिवस झालेले आहेत. त्यांच्याकडे तसा मेसेज पण आहे, त्यांनी तसा प्रश्न देखील विचारलाय की अचानक टीव्ही कुठे गेला. तो मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला का?
हा, तो मेसेज ग्रुपवर पाठवलेला होता आणि तो किती तारखेला पाठवला ते मी आत्ताच बघितलं. ब्लॉक तर मी ग्रुपवरचा मेसेज बघितला.
मग मग विषय असा उठ मग मग मॅडम विषय असा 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 विषय निघतो, असा विषय समोर येतो की आठ दिवस, अकरा दिवस की तीन दिवस, खरं कोण आहे?
एक्झॅक्ट मला तरी असं वाटतंय की सहा सात दिवस, सहा सात.
मला असं मला अशी मला अशी कल्पना आहे की तुमचे जे पती आहेत ते पण सर्जन आहेत, बरोबर आहे?
येस येस,
मग तुम्हाला तर रूल माहिती पाहिजेत मॅडम.
ते गव्हर्नमेंटला सर्जन नाही आहेत, ते ऍडेड कॉलेजला सर्जन नाही, ऍज अ ऍडेड कॉलेजला असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतात.
आहेत ना, सर्जन आहेत ना, म्हणजे उच्च पदवीधर आहेत, बरोबर आहे ना?
हो, उच्च पदवीधर आहेत.
मग तुम्हाला ही गोष्ट माहिती पाहिजे की एखाद्या आरोग्य केंद्रामध्ये ज्या ठिकाणी आशा वर्कर चाळीस पन्नास आशा वर्कर तिथे काम करतात, तर एक महिला म्हणून एक तुमची देखील जबाबदारी, त्यात तुम्ही महिला आहात, बरोबर आहे? ती सीसीटीव्ही का बंद आहे?
सीसीटीव्ही दुरुस्त करण्यासाठी वरती कळवून त्याच्याबद्दल पुढील प्रशासकीय काही कारवाई केली जाईल, कारण की कुठल्याही कारवाईला थोडा वेळ लागतो. पीएचसी आगाशीमध्ये पण बऱ्याच गोष्टीचे लॅक्युनाज होते आणि ते मी हळूहळू कव्हर केले. लास्ट तीन चार महिन्यापासून मी सिरियसली ऍज अ इन्चार्ज म्हणून काम करते आणि त्याचं प्रूफ म्हणजे माझे कर्मचारी पण आहे.
आशा वर्कर अशा म्हणतात की ते जेव्हा मिटिंगला येतात त्या मिटिंगचा त्यांचा काहीतरी भत्ता मिळतो, तो पैसा कोणाच्या तरी अकाउंटला जातो, ते तुम्हाला माहिती आहे का? तुमच्याच अकाउंटला?
येस येस नाही नाही माझ्या अकाउंट तसं गव्हर्नमेंटचं तसं नसते.
कोणाच्या अकाउंटला जातो? कोणाच्या अकाउंटला जातो?
तो क्लर्क आणि मेडिकल ऑफिसर याच्या
तुम्हाला नाश्त्याचे पैसे मिळतात का? हा या ना बोला ना, तोंड नाही का तुम्हाला?
पैसे नसतात मिळत, नाश्ता देत असतात.
नाश्ता मिळतो का? नाही मिळत बोलतात.
ऐका, जेव्हा तो पैसा क्लर्क आणि एमओच्या अकाउंटमध्ये जातो तेव्हा तो पैसा निघतो सुद्धा दोघांच्या सहीने.
आता मला सांगा ती टीव्ही कुठे?
टीव्ही रिपेअरिंग वाल्याकडे आहे, ज्याच्यासोबत तुमचं बोलणं झालंय.
बोलणं झालंय तर तो, तो तर असं सांगतोय की तो त्याची उत्तरच उडवा उडवीची आहेत, तो म्हणतो मुंबईला आहे मी.
इवन इवन हा इवन तुम्ही बोलले, पहिला कॉल जेव्हा मी करत होते त्यावेळेस पण तुम्ही बोलले मॅडम स्पीकरवर ठेवा, हॅलो हॅलो सुद्धा म्हणू नका स्पीकरवर, मी स्पीकरवरच ठेवला.
मॅडम बघा, तुम्ही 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 विषयाचा तुम्ही विषयाचा गांभीर्यच लक्षात घेत नाही. खरं तर तुम्हाला माझा प्रश्न कळत नाही किंवा मला तुमचं उत्तर कळत नाही.
अं, तुम्ही माझ्या उत्तराचं लक्ष
माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही न सांगता टीव्ही आरोग्य केंद्रातून बाहेर घेऊन जाता. तुमच्या ज्या अंतरा मॅडम वरिष्ठ आहेत तुमच्या, त्या सांगतात की एक रुपयाची वस्तू ना तर आतमध्ये आमच्या वरिष्ठांच्या परवानगीशिवाय येऊ शकत ना परवानगीशिवाय जाऊ शकत. टीव्ही जवळजवळ दहा ते पंधरा हजार जर टीव्ही असेल तो बरोबर आहे.
हो जास्त ऐका,
मग ही चूक आहे ना तुमची? ही चूक मानता की नाही? मला फक्त तू चूक, तुमची जी चूक आहे ती तुम्ही मानता की नाही मानता?
तुम्ही हो किंवा नाही माझ्या उत्तर मागताल, तुम्ही वकिली सारखं बोलताय.
मला फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. वकील नाहीये मी, मी पत्रकार आहे. पत्रकार असेच असतात.
किंवा हो किंवा नाही सांगा.
हा, मग तुमची चूक आहे की नाही ना?
आणि आपण तिथून सुरू केलं होतं, तुम्ही नाही येऊ शकत असं इथपर्यंत.
नाही, बोला ना, बोला बोला ना.
मला बोलावं लागेल पहिले, आणि तिच्या आहे तिथंच उभं राहील.
इथे सगळ्या महिलाच आहेत, तुम्ही महिला आहेत आणि मी
हो हो, पण आपण तिथे सुरू केलं होतं. बघा मी कुठे आहे.
मागे तुम्ही चाललायत, घाबरून मागे तुम्ही चाललात, पुढे मी नाही, मी माझ्याच जागेवरती आहे, मी माझ्याच जागेवरती आहे मॅडम, मी इकडेच आहे.
घाबरण्यात तुम्ही तर नव्हते, तुम्ही तर नव्हते.
कॅमेरा तुम्हाला रिवाइंड करून दाखवतो.
मी जर तिथं होते तुम्ही तर नव्हते.
याचा अर्थ तुम्ही चूक आहे, तुम्हाला चूक मान्य नाही करायची.
अरे बाबा, मी तुम्ही सुरू केलंय ना तेव्हापासून म्हणते की मोठ्यात मोठी चूक
मग मग माझा प्रश्न, माझा फक्त एकच प्रश्न आहे, माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही जो टीव्ही बाहेर काढलाय तुमच्या वरिष्ठांना सांगितलंय, मग ती तुमची चूक आहे?
नाही.
बस बस माझं उत्तर भेटला.
हो, कारण
त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना न सांगता आतून टीव्ही काढलेला आहे आणि त्या सार्वसर्वीचा विषय करतात. या आशा वर्कर आहेत, या याच आशा वर्कर आहेत ज्या कोविडच्या काळामध्ये तुम्हाला वॅक्सिन द्यायला आले होते, यांनी यांचा जीव धोक्यात टाकला होता आणि तुम्हाला वाचवलं होतं. आता त्यांचे काय आरोप आहेत ते देखील जाणून घ्या. ताई, तुझं नाव सांग, कधी गेलाय टीव्ही?
मनीषा गोवारी. टीव्ही गेला हा अकरा तारखेला गेला गुरुवारी.
मग तेव्हा तू मेसेज टाकला, तेव्हा मेसेजचा काय रिप्लाय आला?
गुरुवारी मेसेज मेसेजचा काहीच रिप्लाय नाहीये त्याच्यात. हो, रिप्लाय काहीच नाहीये.
अजून काय काय वस्तू आहेत ज्या आरोग्य केंद्रातल्या गेल्यात बाहेर?
त्याच वेळी आम्हाला माहिती पडलं की इथून कूलर गायब आहे, कूलर पण गायब आहे, कचऱ्याच्या कचऱ्याच्या पेटी पण गायब आहेत. त्याच्यानंतर ऑक्सिजनचं ऑक्सिजनचं काहीतरी आलं होतं, जे म्हणजे डोनेट केलेल्या आलेल्या वस्तू आहेत त्या देखील गायब आहेत इथून.
अरे तर सांगा ना, माझ्या कारकिर्दीतले आहेत का?
हा महत्वाचा मॅडम, मॅडम ते सांगता ना, तुम, तुम, तुम्हाला तुमची वेळ दिली ना मॅडम.
माझ्या कारकिर्दीतले का त्या ऑक्सिजन
आम्ही बोलतायत मॅडम,
मग ते ते सांगतात, त्यांना सांगून तर द्या ना, तुम्ही कशाला अंगावर घेताय
सिलेंडर?
आम्ही मॅडम आम्ही तुमच्यावर आरोप केलेला, तुम्ही सांगतात आम्हाला आम्ही तुमच्यावर आरोप केलाय, आम्ही तुमच्यावर आरोप केलेला नाही आहे मॅडम.
तुमच्या?
तुम्ही आमच्यावर डायरेक्टली आरोप करतात की आम्ही तुम्हाला आरोप केला, आम्ही आरोप केलेला नाहीये. नाही नाही, आम्ही आम्ही सांगितलं की मॅडम इथून जर वस्तू जात आहेत तर तुम्ही तक्रार का नोंद केली नाहीये?
सांगितलंय वीस जणांनी रिपेअरिंगला दिलंय. मी कारण मीच रिपेअरिंगला दिलाय, तर मी वस्तू जात आहे तर कशी तक्रार देऊ?
हा मग ठीक आहे ना, पण तुम्ही मेसेजवर रिप्लाय देऊ शकत होतात मॅडम.
मी पाहिलाच नाही. टू बी व्हेरी ऑनेस्ट, मी मेसेज पाहिला.
आज आज चौदा दिवस झाले, चौदा दिवस झाले तुम्ही मेसेजच बघितला नाहीये मॅडम.
आता एक एक मिनिट एक मिनिट आपल्यासोबत ही ज्यांच्याकडे तक्रार, हा बोला बोला बोलताई,
नाही, दुसऱ्या पण वस्तू गायब झाल्यात ना, जसं कूलर झालंय, कूलर झालाय, कूलर झालाय आणि कूलर झालाय, भांडी वगैरे झाले आहेत.
काय काय? हा ताई थोड पुढे पुढे. हा हा
काय आम्हाला म्हणजे आता दोन तीन दिवसापूर्वी माहिती पडलं का असं असं झालंय. आम्ही काय नेहमी येत नाही इकडे, आमचं मीटिंग असते, मासिक मीटिंग असते तेव्हा येतात, पण आम्हाला ते जेव्हा माहिती पडलं ना, हा हम्म.
हा म्हणजे आम्हाला अगोदर पण सांगितलं, पण कर्मचारी कोणीही पुढे येत नाहीये.
कर्मचारी घाबरतात त्यांच्या नोकरीसाठी.
कर्मचारी घाबरतायत, कारण की ते असं बोलतायत की आम्हाला वरून धमकी येत आहेत, जर आम्ही कंप्लेंट केली तर आम्हाला वरून धमकी येत आहेत, ते लोक बोलले आम्हाला.
हा खूप मोठा आरोप आहे त्यांचा की त्यांनी कर्मचाऱ्यांना कळवला, कर्मचारी जेव्हा कळवतात तेव्हा कर्मचाऱ्यांना नोकरीची धमकी दिली जाते. आता ते त्यांची नोकरी सांभाळणार की या सगळ्या गोष्टी बघणार? खरं तर या सगळ्या गोष्टीची चौकशी केली पाहिजे. या चौकशीत बरोबर
आम्हाला बोलावं लागलं सगळ्यांना, कारण की मग काय करणार, कर्मचारी बोलू शकत नाही, ते ऑलरेडी रोज इथे असतात. आम्ही महिन्यातनं एकदा येतो, रिपोर्टिंग असेल तेव्हा, किंवा आम्ही महिन्यातनं मीटिंगसाठी येतो, आम्ही असं येत नाही इथे. पण हे आम्हाला सगळं कर्मचारी ऑलरेडी बोललेले होते सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पण कोणीही कर्मचारी बोलू शकत नाहीये सर.
आपल्यासोबत आपल्यासोबत यावेळेला ज्यांच्याकडे ही तक्रार आलेली आहे, आपल्यासोबत आगरी सेनेच्या रुपाली पवार आहेत. तुमचं तुमचं काय मॅडम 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 एक एक मिनिट थांबा, एक मिनिट, आता मी बोलतोय ना, आता आता पुढे काय करणार तुम्ही?
पुढे काय, आता आम्ही तर अं, आपल्या अंतरा मॅडम आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलणं केलं. ऍक्च्युली त्या पण आम्हाला बोलल्या की मॅडमना हा अधिकार नाहीये की आमच्या परवानगीशिवाय आम्हाला न विचारता अं, केंद्रातून कोणतीही वस्तू ते बाहेर काढू शकत नाहीये. मग ती छोटा खर्च असो किंवा मोठा खर्च असो, एक रुपया असो किंवा हजार रुपये असो, पण ते नाही काढू शकत. हे आता आमचं जस्ट अंतरा मॅडमशी बोलणं झालंय. हे मॅडमशी बोलणं केल्यानंतर त्या मॅडम दीपाली मॅडम पण काय मान्य करत नाहीये, त्यांची चुकी आहे, त्यांनी नाही कुठे नोंद केलेली आहे, नाही अंतरा मॅडमशी बोलणं केलेलं आहे, नाही कोणाला कळवलेलं आहे. कोणालाही न करता जर त्यांनी टीव्ही काढून आणला, एक एवढे स्टाफ आहेत, एखाद्या स्टाफला तरी माहिती पडायला पाहिजे होतं, त्यांना तरी दिसण्यात आला पाहिजे होतं की मॅडमने टीव्ही काढलाय. पण एकही स्टाफ असा बोलत नाहीये की मॅडमने टीव्ही रिपेअरिंगला दिलाय किंवा मॅडमने काढून नेलाय.
प्रकार काय आहे तो आपल्याला कळला असेल. या आरोग्य केंद्रातून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या गहाळ झालेल्या आहेत, गायब झालेल्या आहेत. आता ह्या कोणी घेतल्यात हे सगळी चौकशी लागल्याच्या नंतरच कळेल. परंतु मॅडम दीपाली मॅडम ज्या आहेत त्या डॉक्टर आहेत आणि इकडच्या इन्चार्ज देखील आहेत. या सगळ्या गोष्टींची जबाबदारी त्यांची बनते आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे, स्वतः ते कबूल करतात की माझी याच्यामध्ये चूक झालेली आहे. आता याच्यामध्ये वरिष्ठ काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. Vasai Virar शहरामध्ये आधीच पस्तीस लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे, खूप कमी आरोग्य केंद्र आहेत आणि आरोग्य केंद्रामध्ये काही असे लोक आहेत जे डोनेट करतात, दान देतात वस्तू, आणि जर अशा काही गोष्टी घडत असतील तर मग त्यांनी करायचं काय? या सगळ्या गोष्टींची चौकशी होईल का? आपल्याला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.